नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगरपासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेला लहुगड किल्ला आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा समोर दिसतो हा आहे लहुगड किल्ला आणि या डोंगरावरतीच हा लहुगड किल्ला आहे. आणि आपण आता सध्या पाठीमागच्या साईडला उभा बघा आणि या रस्त्याने आपल्याला लहुगडावर जायचं आहे. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता इकडं जातो बघा, आडगाव, शहर पळशी आणि आंबेडकर चौकातून छत्रपती संभाजीनगरला हा रस्ता जातो. आणि इथून छत्रपती संभाजीनगर जवळपास 35 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आता समोर जाऊ या रस्त्याने आणि समोरचा परिसर कसा आहे लहुगडचा तो पण आपण बघू आणि नंतर लहुगडावरती जाऊ. तर मित्रांनो, आपण आता अगदी गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे मागच्या साईडनं बघा. आणि या टेकडीवरती हा लहुगड किल्ला आहे आणि ही एक टेकडी आणि ही एक टेकडी बघा. आणि या दोन्ही टेकडीच्या मधून आपल्याला इथं समोरून हा रस्ता दिसतो आणि या रस्त्याने आपल्याला आता या लहुगडासमोर जायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती छान वातावरण या ठिकाणी आहे आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा लहुगड किल्ला बनलेला आहे. बघा इकडं समोर केवढा मोठा डोंगर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हा सगळा लहुगडचा डोंगर आहे बघा आणि हा यामधल्या डोंगरावरती हा किल्ला बनलेला आहे. आणि इकडं बघा, इकडं समोर पण खूप मोठा डोंगर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. बघा किती छान निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी बघा. आणि इकडं बघा, या खाडीमधूनच समोर इकडं खाली जडीचं तळ आहे बघा एक, ते तळं पण खूप छान आहे आणि 12 महिने त्या तळ्यामध्ये पाणी असतं. तर चला आता गडाच्या समोर जाऊया. तर मित्रांनो, हे बघा, या समोरच्या रस्त्याने आपण आता गडासमोर आलो बघा. आणि या गडासमोर आल्यानंतर या अशी समोर आपल्याला एक कमान इथं गडाच्या पायथ्याशी पाहायला मिळते आणि या कमानीतून आपल्याला वरती गडावरती प्रवेश करायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती छान वातावरण इथं आता गडाच्या पायथ्याशी आहे. आणि समोर हा रस्ता जातो बघा, इकडं लहुगड, नांद्रा, जातेगाव आणि फुलंब्रीला जातो हा रस्ता. तर मित्रांनो, या लहुगडाच्या शेजारच्या डोंगरावरतीच बघा इकडं समोर इकडे एक डोंगर आहे आणि या डोंगरामध्ये समोर दिसत असेल बघा तुम्हाला एक लेणी आहे. ती एक लेणी कोरण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. दोन स्तंभ त्या लेणीमध्ये आहे. तर बघा किती छान वातावरण आता गडाच्या पायथ्याशी आहे. तर चला आता गडावरती जाऊ. तर मित्रांनो, आपण आता लहुगडामध्ये प्रवेश केला बघा आणि या मंदिराच्या पाठीमागून कमान आहे, त्या कमानीतून आपण आतमध्ये आलो. आणि हे समोर दिसतं हे मारुतीचं मंदिर आहे जुनं. आणि हे समोर बघा हे नवीन विठ्ठल रुक्माईचं मंदिर बनलं इथं गडाच्या पायथ्याशी. आणि ते पाठीमागं बघा ती टेकडी, त्या टेकडीवरती एक लेणी आहे. तर असं परिसर बघा गडाच्या पायथ्याशी.
बघा कसं झाडं झुडपं सगळं व्यवस्थित आहे. आणि इकडं समोर बघा, इकडं किचन रूम वगैरे बनलेली आहे. काही भंडारा वगैरे असेल गडावर तेव्हा इकडं स्वयंपाक वगैरे केला जातो. तर असा परिसर आहे बघा गडाच्या पायथ्याशी. तर चला आता या रस्त्याने वरती जायचं आपल्याला. इथून पायऱ्या आहे गडावरती जाण्यासाठी. इथून वरती जाऊ आणि नंतर मग खाली येता वेळेस या साईडने येऊ. बघा इकडून सुद्धा पायऱ्या बनलेल्या आहे खाली येण्यासाठी. तर मित्रांनो या रस्त्याने आपण आता गडावरती आलो बघा आणि या रस्त्याने आपल्याला वरती गडावरती जायचं. आणि मित्रांनो या रस्त्याने या पायऱ्याने चालत चालत गेलं की त्या तिथं समोर बघा या रस्त्याला दोन फाटे फुटतात. एक डाव्या साईडला एक रस्ता जातो, तो पण गडावर जातो आणि एक उजव्या साईडला जातो, तो मंदिराकडे जातो आणि मंदिरापासून परत वरती गडावरती जातो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किती छान वातावरण या गडावरती आहे बघा. एकदम नॅचरल ब्युटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा किती हिरवीगार झाडी, वेगवेगळी वनस्पती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर चला मित्रांनो जाऊ आता वरती गडावरती आणि बघू हा लहुगड किल्ला. तर मित्रांनो ते बघा, ते समोर कमान दिसते बघा मंदिरापासून, तिथून आपण आलो आणि या रस्त्याने आलो बघा. समोर त्या पायऱ्या वगैरे तुम्हाला दिसत असेल, तिथून चालत चालत असं वरती आलो आणि तो बघा तो समोर एक रस्ता दिसतो झाडामधून, तो एक रस्ता वरती गडावरती जाण्यासाठी. आणि इकडं बघा वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिर वगैरे पाहायला मिळतात. इथं समोर एक संताचं समाधी मंदिरसुद्धा पाहायला मिळतं. तर मित्रांनो चला आता हे समोरचं मंदिर बघू कसं आहे काय आहे. तर मित्रांनो आपण आता गडावरच्या महादेवाच्या मंदिरासमोर आलेलो आहे आणि या समोर तुम्ही बघू शकता बघा कसं खडकामध्ये गुहेमध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. आणि या लेणीमध्ये या गुहेमध्ये बघा चार स्तंभ आपल्याला पाहायला मिळते आणि त्या चार स्तंभामध्ये एक नंदी आपल्याला पाहायला मिळतो आणि नंदी समोरच महादेवाची पिंड, महादेवाचं मंदिर आपल्याला या ठिकाणी गडावरती पाहायला मिळतं. आणि हे इकडं समोर बघा हे नवीन मंदिर बनलेलं आहे दूरवरून या मंदिराला ओळखण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही कसं खडकामध्ये हे कोरीव काम झालेलं आहे. आणि इकडं समोरच बघा खडकामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहे वरती गडावरती जाण्यासाठी. तर मित्रांनो चला आपण आता मंदिरामध्ये जाऊ, दर्शन वगैरे करू आणि नंतर गडावरती जाऊ. तर मित्रांनो आपण आता मंदिरामधून दर्शन करून वरती आलो बघा आणि गडाच्या टोकावरती चाललो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या खडकामध्येच ती मंदिर कोरलेलं आहे, ती गुहा कोरलेली आहे आणि समोर काही खोल्या वगैरे दिसत असेल तुम्हाला पत्राच्या, ते भक्तनिवास आहे, भक्तांसाठी राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो आता बघा इथून आपल्याला समोर जायचं, गडाच्या वरच्या टोकावरती जायचं बघा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान कोरीव काम या ठिकाणी केलेलं आहे खडकामध्ये. हे बघा किती पायऱ्या बनवलेल्या आहे या ठिकाणी कोरून करून. आणि इथं समोर बघा एक गेटसुद्धा बनलेला आहे आणि या गेटमध्येच काही लाकडी दरवाजा वगैरे लावून या ठिकाणी किल्ल्यासारखा वापर या गडाचा करण्यात आलेला आहे असं आपल्याला लक्षात येतं बघा. आणि या ठिकाणाहूनच बघा ते समोरच्या टेकडीवरती, ते समोरच्या टेकडीवरची गुफा लेणीसुद्धा आपल्याला या ठिकाणाहून दिसते. म्हणजे त्या गुहेचं आणि या गुहेचं कनेक्शन आहे असं आपल्याला लक्षात येतं. तर मित्रांनो चला आता वरती इथून वरती जाऊ आणि गडावरती काय काय आहे आपण बघू.
तर मित्रांनो बघा किती छान आणि किती डेंजर हा भुयारी मार्ग आहे बघा. आणि जेव्हा किल्ल्यावरती या गडावरती लोक राहत असेल तेव्हा हा दरवाजा बंद करून घेण्यात येत असेल बघा. तर बघा हे सगळं खडकामध्ये कोरलेलं आहे. तर वर चाललो आपण आणि या इथं बघा डाव्या साईडलाच आपल्याला या ठिकाणी सुद्धा एक लेणी पाहायला मिळते बघा. पाणी वगैरे असेल त्याच्यामध्ये. तर चला आता इथून वरती जायचं आहे, लगेच आपण टोकावर पोहोचू. तर मित्रांनो आपण आता गडाच्या टोकावरती आलो बघा. आणि या ठिकाणी बघा हे कुंड आहे आणि आता सध्या पावसाळा असल्यामुळं फुल झालं बघा, भरले ते पाण्यानं. आणि 4-5 कुंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते बघा. हे सगळं याच्यामध्ये जायला नाही चालत आता. अशी 4-5 इथं एक आहे, तिथं एक आहे, तिथं एक आहे, 5-6 आहे लगे. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला सगळे व्यवस्थित पाहायला मिळतं. आणि 12 महिने या ठिकाणी पाणी असतं बघा गडावरती टोकावरती. तर असं वरून असा आहे लवकर वरचा परिसर या. हे असे कुंड आहे, याला सीताची नाणी, रामाची नाणी असे वेगळे वेगळे नाव दिलेले आहे. तर सध्या फुल झालेलं आहे, व्यवस्थित दिसत नाही आपल्याला हे कुंड. तर अशी परिस्थिती सध्या गडावरती बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा हा एक कुंड आहे बघा. हा थोडा रिकामा आहे, उंचावर आहे. तर हे बघा याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे. आणि ते समोरचे कुंड पण तसेच आहे बघा, पण आता तिथं तळ्यासारखं पाणी तुंबलं बघा, त्यामुळे ते दिसत नाही व्यवस्थित. असे भरपूर कुंड आपल्याला या गडावरती, या गडाच्या टोकावरती पाहायला मिळतात बघा. आणि इकडं समोर पण आहे, खूप मोठं कोरीव काम या गडावरती झालेलं होतं बघा. आणि इथं पण एक कुंड होता बघा. आणि आता हा सध्या दबला मातीने. ते बघा समोरून आहे अजून झाडा झुडपामुळं थोडा दबण्याच्या परिस्थितीमध्ये. आणि अशी झाडं झुडपं आपल्याला या गडावरती पाहायला मिळतात बघा. इकडं समोर काय आहे काय नाही बघू आपण पटापट. आणि हे इकडं हे बघा इकडं समोर पण भला मोठा कुंड आहे बघा. हा केवढा कुंड कोरलेला होता इथं.
हे पहा, हे पण सगळं कोरीव काम झालेलं आहे आणि पलीकडून याच्यामध्ये भुयार पण आहे. आणि हे इथून बघा समोरून पायऱ्या खाली उतरण्यासाठी, हे बघा पायऱ्या आहे. आणि इकडं समोर पण आहे, इथं पण एक कुंड आहे बघा. हे बघा याच्यामध्ये पण पाणी आहे थोडंफार, फुल फुल झाला लगे हा पावसाळा असल्यामुळे. आणि या गडावरचा सर्वात मोठा कुंड हा आहे बघा, खूप मोठा कोरलेला आहे. आणि हे बघा याच्यामध्ये पाणी आहे आता सध्या पाऊस असल्यामुळे. आणि ते समोर बघा दोन खांबसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. या कुंडामध्ये सगळ्यात मोठा कुंड आहे हा गडावरचा, लहूगडावरचा. आणि इकडे समोर काय आणखी बघू आपण थोडक्यामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी पण एक खडकामध्ये कुंड कोरलेला आहे. आणि इथं समोर बघा एक दगडाचा खांब आहे. आता पावसाळा असल्यामुळं फुल झालेले सगळे कुंड. तर मित्रांनो असा हा लहुगड किल्ला आहे, असा हा लहुगड आहे. आणि इकडं काय हे बघा, इकडं पण कुंड आहे बाबा, हा तर खतरनाक आहे मित्रांनो. हा बघा, हा सर्वात खतरनाक कुंड आहे बघा हा गडावरचा. इकडून जाण्यासाठी रस्ता आहे. 12 महिने या कुंडामध्ये पाणी असतं बघा मित्रांनो. तर मित्रांनो गडाच्या टोकावरती आल्यानंतर आपल्याला बघा असं सुंदर निसर्गाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं बघा. आणि हे समोर तुम्हाला पाणी दिसत असेल बघा, ते झडीचं तळ आहे बघा. बघा किती जंगल आहे, लहुगडचं जंगल आहे सगळं. सगळं हिरवंगार झालेलं आहे पावसाळा असल्यामुळं. तर मित्रांनो आता या दुसऱ्या रस्त्यानं आपल्याला खाली जायचं आहे बघा. आणि हे बघा समोर लहुगडाच्या समोरच्या टेकडीवरती बघा, ती समोर एक लेणी आहे, गुफा आहे. ते बघा ते मुलं त्या ठिकाणी गेले आता त्या गुहेमध्ये, दिसत असेल तुम्हाला पांढरे पांढरे कपडे. तेव्हा ती लेणी बघण्यासाठी गेले ते लोक. तर बघा किती छान दृश्य आपल्याला या लहुगडावरून पाहायला मिळतं बघा.
आणि हा समोरचा डोंगर पण खूप मोठा आहे. तर मित्रांनो, आपण हा लहुगड किल्ला, हा लहुगड बघून आता लहुगडाच्या पायथ्याशी आलो. मित्रांनो, असं बोलल्या जातं की रामायण काळामध्ये, प्राचीन काळामध्ये सीतामाई या गडावरती वनवासाला आल्या होत्या आणि या गडावरतीच लव अंकुशचा जन्म झाला होता आणि लव अंकुशच्या नावावरूनच या गडाला लहुगड असे नाव पडले. तर मित्रांनो, हे सर्व आपल्याला खरं पण वाटतं, कारण या गडावरती एक प्राचीन शिवमंदिर आहे आणि त्या शिवमंदिरावर काही नक्षी काढलेले आहे, काही शिल्प काढलेले आहे. तसेच या गडावरती काही कुंड आहे, काही पाण्याच्या टाक्या आहे. हे सगळी परिस्थिती बघून आपल्याला असं वाटतं की हा प्राचीन काळामध्ये काही लोक या ठिकाणी वास्तव्यास राहत असतील, वास्तव्य करीत असतील. तर मित्रांनो, हा लहुगड किल्ला हा छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास 35 किलोमीटर अंतरावर आहे आणि संभाजीनगरवरून शहर परची आडगाव अंजनडोह मार्गे आपण या गडावर येऊ शकतो. तसेच फुलंब्री, जातेगाव आणि नांद्रा गावातून या गडावर आपण येऊ शकतो. तर मित्रांनो, चला आपण हा व्हिडिओ इथेच पूर्ण करू आणि यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.